THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराडमध्ये पार पडला भला माणूस पुरस्कार सन्मान सोहळा. श्री संत सेनाजी नाभिक विकास संस्था व वनश्री पर्यावरण विकास संस्था तसेच मधुपर्व प्रतिष्ठान कराड यांच्या संयुक्त विद्यमाने भानुदास मधुकर वास्के यांच्या वाढदिवसानिमित्त भला माणूस गौरव सोहळा आयोजित केला जातो. आज 14 ऑगस्ट रोजी कराडच्या लिंगायत मठ येथे हा सोहळा संपन्न झाला. 2018पासून या पुरस्काराची सुरुवात झाली आहे. दरवर्षी समाजात सामाजिक कार्य करणाऱ्यांना हा पुरस्कार दिला जातो. यंदाचा पुरस्कार प्रशांत मुरलीधर लाड यांना दिला गेला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सतीश घाडगे, डॉक्टर माणिक बनकर, उज्ज्वला मोठे, AR Pawar, Anant Prasad Pawaskar, Rasika Pandit, Apeksha Shete यांची उपस्थिती होती. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप यावेळी करण्यात आले. तसेच दहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन मेळावाही आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर माणिक बनकर यांनी केले, तर आभार राजू अपिने सर यांनी मानले, तर मनोगत संतोष लोखंडे व अपेक्षा शेटे यांनी केले. तसेच यावेळी AR Pawar यांनी संविधान वाचन केले. तसेच सत्कार मूर्ती परिचय कॉम्रेड भानुदास वास्के यांनी दिले. अनंत प्रसाद पावसकर यांनी सन्मानपत्र वाचन केले. THE news लाईनसाठी अमोल डकलेसह सुहास कांबे, कराड.
कॉम्रेड श्री भानुदास वास्के साहेब यांच्या 14 ऑगस्ट हा त्यांचा वाढदिवस असतो आणि त्या वाढदिवसा दिवशी ते हा भला माणूस पुरस्कार दरवर्षी आयोजित करत असतात आणि यावर्षीचा भला माणूस पुरस्कार म्हणून त्यांनी माझी निवड केलेली आहे. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. खरं तर त्यांनी एक आदर्श घालून दिलेला आहे की वाढदिवस आपण कुठल्या पद्धतीनं साजरा केला पाहिजे. आज आपण बघतो की माणसं मोठे मोठे डीजे लावतात आणि एक वेगळ्या कुठल्या तरी पद्धतीने वाढदिवस साजरा करतात, पण त्यांनी मला वाटतं एक वेगळा आदर्श घालून दिला आहे की वाढदिवस आपण कसा साजरा केला पाहिजे. तर आपण फारसं न घेता समाजाला आपण त्या दिवशी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज इथं वह्या वाटपाचा कार्यक्रम झाला, आज भला माणूस हा पुरस्कार त्यांनी दिला, तर मला वाटतं की साहेबांकडं, वास्के साहेबांकडं जे दातृत्व आहे ते दातृत्व हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे आणि आपल्या वाढदिवसा दिवशीसुद्धा वेगळं आपल्याला काय करता येईल, समाजाला काय देता येईल, मला वाटतं ते त्यांनी दिलं पाहिजे. आणि मधुपर्व म्हणजे त्यांच्या आईवडिलांची स्मृती, त्यांच्या वडिलांचं नाव मधुकर आणि आईचं नाव पार्वती, अशा या मधुपर्वाच्या माध्यमातून इतरांच्या जीवनात आनंदाचं पर्व सुरू व्हावं आणि कायम ते राहावं, टिकावं म्हणून ते प्रयत्नशील असतात. तर मला वाटतं की मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि हे दातृत्व त्यांनी तसंच चालू ठेवावं आणि इतरांनाही त्यांचा आदर्श घ्यावा, हीच आज या दिवसाच्या निमित्तानं मी सर्वांना प्रार्थना करतो.
निवड करत असताना आजपर्यंत आपण 15 भल्या माणसांना पुरस्कार दिलेला आहे. समाजासाठी उपेक्षित असणारी जी माणसं आहेत, ती समाजासाठी काम करणारे आहेत. आपलं स्वतःचं काम करत असताना आपल्या एक वेगळा अंगीकारक वृत्ती बाळगून समाजसेवा करतात असे अनेक माणसं आहेत की त्यांच्या पाठीवरून हात फिरवणे हे आपल्यासारख्यांचं काळाची गरज आहे. कारण ज्या माणसाला जे गुण आहेत, जे गुण अवगत आहेत, ते अवगत गुण असलेल्या माणसाला समाजासाठी जो प्रेरित आहे अशाच लोकांसाठी आपण भलामाणूस पुरस्कार जाहीर करत असतो. त्यामध्ये आम्हाला प्रशांत लाड सर मिळाले, ते अक्षराचे खरं गुरु आहेत आणि त्यानंतर वक्तृत्व स्पर्धेसाठी कसं वक्तृत्व करावं ही कला त्यांच्याकडे आहे. ही कला आत्मसात त्यांची असून त्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांना बऱ्याच शाळेमध्ये सुंदर हस्ताक्षर अशी कला जोपासलेली आहे. म्हणूनच आम्ही त्यांना भला माणूस म्हणून 2024चा पुरस्कार जाहीर केलेला आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.